चिकन, लिंबू, आला लसूण पेस्ट, धनिया पावडर, टिका लाल, हळद, मीठ, मसाला, तेल. आणि आता मस्तपैकी चिकनला मसाले लावून घेऊया आपण. हे बघा, मस्तपैकी कडक पद्धतीने Gajendra Mhatre special chicken kaul fry करणार आहोत आपण. तुम्ही पुढे पाहू शकता. आणि आता तुम्ही पाहू शकता कसा कौल धुवून काढतोय स्वच्छ पाण्याने. हे बघा.
वरती वरती वर. बस.
आणि आता मी लोकांच्या इथून विटा चोरून आणल्यात आपल्याला चुला बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, हे बघा कशा प्रकारे चुला बनवतोय चोरलेल्या विट्यांचा. आणि लाकडं घेतलीत, लाकडं आपलीच आहेत. मस्तपैकी पेटवूया चूल. हे बघा, मस्तपैकी पेटलेले आहे.
छावण नको ना.
आणि आता आपण कौल ठेवणार आहोत त्याच्यावर. तुम्ही पाहू शकता, हा बघा कौल मस्तपैकी पाण्याने धुवलेला आहे आणि आता कौल ठेवला आहे. तर थोड्या वेळात तो पाच दहा मिनिटात तापेल आणि त्याच्यावर आपण लावणार आहोत बटर.
बटा बटा चिकन. याना खेळवत का ना एवढं लांब कौल जेवायच्या बाबतीत असं हे पण दाखवा आतमधलं.
तर पूर्णपणे कौलाला बटर लावून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता घेतलाय चिकन. हा बघा कसा मीठ मसाला लावलाय लबलबीत. हे बघा. आणि आता मस्त की कौलावर भाजूया आपण, फ्राय करूया. बघा कौल फ्राय कशा प्रकारे करतोय तुम्ही बघा.
वाव, मस्तपैकी कौल फ्राय चालू आहे आपली. आणि थोड्याच मिनिटात मस्तपैकी चिकन थोडंफार शिजल्यावर त्याच्यावर गावठी गावरान देशी घी थोडं थोडं टाकायचं आहे, जेणेकरून तेल सुटत राहील. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे देशी घी टाकतोय. हे बघा,
जवळ
मस्तपैकी चिकन शिजत आलेलं आहे. जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं आपण कौलावर फ्राय करणार आहोत.
जवळ असं दाखवून जवळ आणि
आणि काही मिनिटातच चिकन तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे शिजलेलं आहे. हे बघा, माझ्या पण तोंडाला पाणी सुटलंय आता. लिंबू वगैरे आहे आपल्याकडे अवेलेबल. मस्तपैकी चिकन खाणार आहोत. आणि माझ्यासोबत आहे विनय म्हात्रे, हर्ष म्हात्रे. आणि तुम्ही पाहू शकता आता चिकनचे पीस काढायला घेतलेत. हा बघा लेग पीस मस्तपैकी शिजलाय.
Kung Fu Family.
Wow, खूप मजा येईल खायला, एकदम टेस्टी असतात मी बनवलेले कौल फ्राय. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा कसे झणझणीत, वास तर भरपूर चांगला येतोय मस्तपैकी.
खाली ठेव का? आज काय आहे?
आणि हे बाकीचे परत एक बोणी करूया आपण, परत टाकतोय मी आता याच्यात. आणि आता आपण चिकनचे पीस खायला घेऊया. आणि मस्तपैकी लिंबू, लिंबूचा रस मस्तपैकी पिळलेला आहे चिकनच्या पीसवर.
लिंबू. उचल घेतली. या.
हा बघा लेग पीस, हम्म, एक नंबर, वाव, झणझणीत.
टेस्टी.
हम्म, एक नंबर, एक नंबर. आणि ताडी आणि पेप्सीची सोय केली आहे आम्ही,
हम्म. हम्म.
मस्त लागत आहेत. आणि पार्टी एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे आमची. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे.
ठेव आता.
हे बघा चिकन कौल फ्राय आणि खायला या तुम्ही पण एक दिवस.
मस्त भावाचे पोराच्या हाला घालते ना कामाच्या असा खड्डा केला लांबलचक तो करत असा
Gajendra Mhatre special chicken kaul fry. कोणाला माझ्या हातचे चिकन कौल फ्राय खायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा किंवा मी सोशल मीडियावर सुद्धा आहे,
काल मारून.
लांबलचक मारता तुला मारतो जात्याची बरोबर जाऊन टोपात.
गुगल, इंस्टाग्राम, फेसबुक. तुम्ही मला कोठेही मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो, परत येईल अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन.